इथून पुढे कारवा तो झेंड्याचा कारवा जर कोण घेऊन जाणार असेल ते अतुल म्हात्रे साहेब आहेत. हा कारवा हा कारवा तोपर्यंत राहील जोपर्यंत आमचा शेतकरी करोडपती होत नाही तोपर्यंत हा लाल बावटा त्यांच्या खांद्यावर सदैव डोलत राहील. आणि यानंतर मी पेण पाली सुधागड रोहा मतदारसंघाचे भावी आमदार आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय अतुल म्हात्रे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आजच्या सभेसाठी उपस्थित माननीय अशोक मोकल साहेब, जांभळे साहेब, इथे उपस्थित सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी आणि इतर सर्व मान्यवर हो आणि या मोठ्या संख्येने उपस्थित आपण सर्व पेण तालुक्यातले नागरिक आणि ग्रामस्थ हो. आज खरोखर मगाशी अनेक मान्यवरांनी म्हटलं की हा लाल बावटा झडकताना आता दिसायला लागलाय आणि शिट्टी वाजणारच आहे. ज्या प्रकारचा प्रतिसाद आपल्याला या गेल्या काही दिवसांमध्ये जन आशीर्वाद यात्रेमध्ये मिळाला, त्याचं कारण काय? त्याचं कारण हे आहे की जो अपप्रचार इथले विरोधक शेतकरी कामगार पक्षाविषयी पसरवत होते की इथे पक्ष उरलेला नाही, इथे जनमत उरलेलं नाही, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे गेल्या पन्नास वर्षाचा जर आपण इतिहास पाहिला तर बहुतांश वेळा भारतीय शेतकरी कामगार पक्षाची सत्ता इथे राहिलेली आहे. गेल्या काही वर्षांचा अपवाद पाहिला, गेल्या पाच वर्षापूर्वीच इथे भारतीय भारतीय शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती आणि जर कोणी म्हणत असेल की हा पक्ष इथे संपलेला आहे, दुर्बल झालेला आहे, तर तेवीस तारखेला तुम्हाला पाहायला मिळेल की विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आज या संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या प्रकारचा आशीर्वाद आपल्याला मिळतोय, आपण जनसंपर्क दौरे केले काही महिन्यापूर्वी, प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथल्या ग्रामस्थांच्या समस्या, सूचना समजून घेतल्या, त्यांच्याशी संवाद साधला. आपण त्यानंतर जनविकास जनसंवाद दौरा केला, ज्याच्यामध्ये आपल्याला त्या विभागातल्या, त्या गावातल्या समस्यांवरती आपलं म्हणणं, आपलं विजन आपण प्रत्येकाला सांगितलं. त्या संवादामध्ये मी सातत्याने लोकांना सांगत राहिलो, मी फक्त भाषण द्यायला आलो नाहीये, मला प्रश्न विचारा. आणि लोकांनी मनापासून प्रश्न विचारले आणि तो विश्वास जो निर्माण झाला त्यामुळे आज आपल्याला पाहायला मिळतं की या संख्येने लोक आपल्यासोबत जोडले गेले. आज जन आशीर्वाद दौऱ्यामध्ये जे आम्ही एक नियोजन करतो की दिवसाला एवढी गावं करू, शक्य होत नाही का तर जिथे तिथे आपल्याला लोक थांबवतात, घरात या, आमचा आशीर्वाद घ्या, ही जी विनंती करतात, हे जे प्रेम दाखवतात, हा जो विश्वास आहे तो कशामुळे आहे? तर ही सर्वसामान्य जनतेची, शेतकऱ्यांची, भूमिपुत्रांची जी ताकद माझ्या मागे उभी राहिली आहे त्याच्यामुळे. आज या संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या प्रकारचं वातावरण आहे, पायाभूत सुविधांच्या समस्या अनेकांनी मांडल्या, अजून देखील संपूर्ण मतदारसंघामध्ये आहेत. प्रत्येक गावात जा, तुम्हाला काय आढळलं तर अजून देखील रस्ते, पाणी, वीज या समस्या कुठेही संपलेल्या नाहीत. कोणत्याही गावात जा, तिथला तरुण शेकडोच्या संख्येने मला येऊन भेटतात, काय म्हणतात, दादा मी ग्रॅज्युएट झालो, चार वर्ष झाली, अजून देखील मनासारखा काही रोजगार मिळाला नाही. काय कारण आहे रोजगार नाही? आपल्या इथे जे एस डब्ल्यू सारखे बलाढ्य कारखाने आहेत, बारा हजार लोक काम करतात. आपले स्थानिक किती आहेत? आपण प्रश्न विचारायला हवा, किती आहेत स्थानिक? पाच टक्के पण नाही. अशा प्रकारची अवस्था आपल्या स्थानिकांची, आपल्या भूमिपुत्रांची, जे भूमिहीन झाले या प्रकल्पांसाठी त्यांची करून ठेवली, कोणी केली? इथल्या स्थानिक नेतृत्वाने केली. इथलं स्थानिक नेतृत्व फक्त दलाली घेऊन शब्द न काढणे तोंडातनं हे काम करत आलेलं आहे. आजवर इथल्या समाजाला, इथल्या स्थानिकांना त्यांनी न्याय मिळवून दिलेला नाही. आपला जो अभिप्रेत विकास आहे, आज आपल्याकडे काय पाहतोय आपण? आपण काय पाहतो? तसेच सारखा प्रकल्प काही वर्षांपूर्वी इथे आला. इथल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी, इथल्या प्रत्येक भूमिपुत्रांनी आपलं मत नोंदवलं, लढा लढला, आंदोलनं केली आणि स्वतःच्या जमिनी वाचवल्या एका बलाढ्य कंपनीपासून. आज शासनाने काय केलं? आज शासनाने एम एम आर डी एच्या नावाखाली तसाच एक प्रकल्प आणलेला आहे. काय प्रकल्प आणला? एकशे चोवीस गावं बाधित करणारा एक लाख एकरहून जास्त जमीन ज्याच्यात बाधित झालेली आहे आणि ही जमीन सक्तीचं भूसंपादन करून आपल्या प्रकल्पग्रस्तांना, आपल्या स्थानिकांना ते विकासाच्या प्रक्रियेमधनं बाहेर काढू इच्छितात.
माझा विरोध विकासाला नाही, माझा विरोध प्रकल्पाला नाही, माझा विरोध प्रकल्पामधल्या शासनाच्या भूमिकेला आहे. भूमिका काय? की आम्हाला भूमिपुत्रांना भूमिहीन बनवण्याची भूमिका आहे. मी सातत्याने म्हणत आलेलो आहे, विकास हवा, पण विकासाचा केंद्रबिंदू माझा स्थानिक समाज, माझा भूमिपुत्रच असायला हवा. विकासाच्या प्रक्रियेमध्ये सर्वात प्रबळ कोणी बनला पाहिजे तर तो माझा भूमिपुत्र बनला पाहिजे. मगाशीच भाईंनी त्यांच्या भाषणात काय म्हटलं, इथला प्रत्येक शेतकरी हा करोडपती बनला पाहिजे, अशा प्रकारचं विकासाचं धोरण आपल्याला हवंय. हा विकास जो आपल्याला अभिप्रेत आहे तो जर करायचा असेल तर आजच आपल्याला संघटित व्हावं लागेल. कारण आपण काय पाहिलंय, आपण पाहिलंय बाळगंगा धरणासारखा प्रकर-, प्रश्न आहे, आपण पाहिलं सेस सारखा प्रश्न आहे, आपण पाहिलं एम I D सारखा प्रश्न आहे. या सगळ्या प्रकल्पांमध्ये इथल्या स्थानिक नेतृत्वाने ज्या प्रकारचं काम केलेलं आहे ते काम फक्त आणि फक्त संभ्रम निर्माण करते. त्यांनी कधीही शेतकऱ्यांच्या बाजूने कुठलीही भूमिका मांडलेली नाही. सातत्याने भांडवलदारांना फायदा मिळवून देण्यासाठी दलालीची कामं केली आहेत आणि ती आज आपल्याला थांबवायचीच आहेत. आज या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण पाहतो की आज युवकांच्या समस्या, इथल्या समाजाच्या समस्या, रोजगाराची समस्या प्रचंड झालेली आहे. पेण स्टेशनला सकाळी पाच ते सातच्या दरम्यान जा, काय पाहायला मिळतं? हजारोच्या संख्येने आपल्या तालुक्यातले सुशिक्षित तरुण मुंबईच्या दिशेने निघतात दहा बारा पंधरा हजाराची नोकरी करायला. आपल्याकडे रोजगार असताना आपल्याला आपला रोजगार घेता येत नाही, ज्याच्यासाठी आपण जमिनी दिल्या आणि इथलं स्थानिक नेतृत्व त्याच्यावरती बोलत नाही, प्रश्न विचारायला हवा की नको? ही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे हिच्यावरती आज आपल्याला समाधान हवंय. आज हे सगळे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती उत्तर देण्याची गरज आहे. आज या तिसऱ्या मुंबईच्या विकासाच्या लाटेमध्ये आपण काय पाहतो तर आपण सातत्याने हे पाहतो की विविध प्रकल्प आले. मी गेले जवळजवळ चौदा वर्ष, दोन हजार दहाला ज्या वर्षी मी परत आलो लंडनवरनं, पूर्वी मी तिथे आर्किटेक्ट म्हणून नोकरी करत होतो. अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रकल्पांवरती मी काम केलं आणि आल्यावरती त्या ज्ञानाचा फायदा म्हणून मी अनेकांना रोजगार दिला, शेकडेहून अधिक रोजगार मी निर्माण केला. त्या दरम्यान या तिसऱ्या मुंबईमध्ये येणारे CIDCO Naina, M I D C, M S R D C, multimodal corridor, Mahaurja, M M R D या सगळ्या प्रकल्पांवरती शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी सातत्याने मी माझ्या तांत्रिक आणि कायदेशीर ज्ञानाचा वापर केला आणि अनेक बदल घडवून आणले. तुम्ही ऐकलं असेल सिडको नैना सारखा प्रकल्प जो एक दोनशे चोवीस गावांवरती होता तो आज फक्त आणि फक्त पंच्याण्णव गावांवरती मर्यादित झालेला आहे. युडीसीपीआर सारखा सुयोग्य कायदा आपण लागू करून घेतला. ह्या नैना प्रकल्पामध्ये जे बेटरमेंट चार्जेसच्या नावाखाली कोट्यावधीचे जे कर लावले होते शेतकऱ्यांवरती ते आपण रद्द करायला लावले. विधान भवनामध्ये मी स्वतः प्रेझेंटेशन त्याच्यासाठी दिलं होतं. महाऊर्जासारख्या प्रकल्पामध्ये एकदा ती हाय टेन्शन लाईन शेतकऱ्यांच्या जमिनीवरनं गेली की पनवेल उरण सारख्या ठिकाणी जिथे शेतीचे भाव वीस, चाळीस, साठ, ऐंशी लाख रुपये गुंठा आहेत तिथे त्याची किंमत शून्य होते. अशा प्रत्येक ठिकाणी मी आराखडे बदलायला लावून शेकडो एक आहेत ते अनेक पटीने वाढवून दिले. महाऊर्जा प्रकल्प असेल, मल्टीमोडल कॉरिडॉर अलिबाग विरार याच्यात असेल. आज पनवेल सारख्या ठिकाणी शासन चार ते सहा लाख रुपये गुंठा देऊ पाहत होतं, तो बदलून आपण वीस ते पंचवीस लाख रुपये गुंठा करून घेतला. ही शक्ती आपल्या तांत्रिक आणि कायदेशीर ज्ञानामध्ये हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आज इथला विरोधक काय आपल्याविषयी म्हणतात तर त्यांची टीका फॉरेन रिटर्न आर्किटेक्ट आहेत. मला पहिल्यांदा कळलंच नाही टीका करतायत की स्तुती करतायत का, तर फॉरेन रिटर्न आर्किटेक्ट होण्यासाठी पात्रता तर लागतेच, त्याच्याशिवाय आपल्याला हे सगळं करता येणार नाही. मी सातत्याने शालेय जीवनापासून स्कॉलरशिपला पहिला, शाळेमध्ये उत्तीर्ण होताना चांगल्या मार्काने, माझं बॅचलर्स ऑफ आर्किटेक्चरचं जे शिक्षण आहे ते गव्हर्नमेंट कॉलेजमधनं मेरिटवरती मी घेतलं. मी लंडनला जिथे शिकायला गेलो ते जगातलं नंबर वनचं इन्स्टिट्यूट होतं, जिथे आपल्या देशातले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी अशी लोक जिथे शिकले तिथे जाऊन शिक्षण घेतलं. आणि त्या शिक्षणाच्या जोरावरती अनेक शेतकऱ्यांचे, अनेक तालुक्यांमधले अनेक प्रकल्पांचे समस्या आज आपण दूर केल्या. माझा राजकारणाशी काही संबंध नव्हता, मी फक्त सामाजिक कामामध्ये होतो. पण ज्या प्रकारचा बदल आपण आपल्या भूमिपुत्रांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी घडवतोय हे पाहूनच सातत्याने पक्षाकडनं विचारणा केली जात होती. आणि त्यांचा आग्रह होता की पेण ही तुमची मातृभूमी आहे, पेणमध्ये तुम्ही काम करायलाच हवं. आणि मला ती संधी देखील M M R D A, M I D C सारख्या प्रकल्पांमध्ये मिळाली आणि सातत्याने ती मी भूमिका मांडत राहिलो. आज आपण पाहतोय की सगळेजण या वेळेला विविध विषय सांगतायत, पण मी एक आर्किटेक्ट आहे, नियोजनकार आहे आणि मला गोष्टी घडवता येतात. त्याच्यातनंच मी आजपर्यंत अनेक गोष्टी घडवल्या आणि आज तुम्ही पाहू शकता की जो जनसमुदाय आपल्या मागे आहे तो आपल्या या सगळ्या नियोजनामुळेच आहे. आज मी तुम्हाला माझं पाच वर्षाचं विजन सांगतो, पाच वर्षाचं विजन सांगतो. पहिल्या सहा महिन्यात मगाशी भाई म्हणाले तसं खारे पाटाला पाणी आणून देणारच.
आपल्या इथली दुसरी महत्वाची समस्या आहे एम I D C. आज एम I D C मध्ये तुम्ही ऐकलं असेल, वडखळ परिसरामधल्या अकरा गावांमध्ये शासन काय करू पाहत आहे तर त्र्याऐंशी लाख रुपये एकरचा भाव दिला म्हणजे दोन लाख रुपये गुंठा. आज आपण तिथे काय परिस्थिती पाहतो, जे एस डब्ल्यू सारख्या कारखान्यामध्ये दहा ते बारा हजार लोक काम करतायत आणि आमच्या स्थानिकांना नोकऱ्या दिल्या जात नाही. दिली तर कर्नाटकच्या प्लांटला जा असं सांगितलं जातं. ही जी परिस्थिती आणि त्याच्यामध्ये आता आमच्या पुन्हा जमिनी घेतल्या जात आहेत आणि भाव दिला जातोय त्र्याऐंशी लाख रुपये गुंठा, कदापि मान्य करणार नाही. दोन हजार तेराचा जो कायदा आहे, मार्केट रेटपेक्षा चार पट भाव, वीस टक्के विकसित भूखंड आणि नोकरी हक्काची घेतल्याशिवाय आपण बदलणार नाही, थांबणार नाही. बारा महिन्यामध्ये या प्रश्नावरती आपण तोडगा काढू, बारा महिन्यामध्ये. तिसरा मुद्दा, दीड वर्षामध्ये सेसचा प्रलंबित जो प्रश्न आहे त्या प्रश्नावरती जी काही कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे ती करून आपल्या शेतकऱ्यांच्या पंधराशे पंचावन्न हेक्टर जमिनी परत मिळवून देणारच. फार वर्षांपासून आपले शेतकरी या दयनीय अवस्थेत आहेत. त्यावेळेला आपले हेच आत्ताचे जे स्थानिक आमदार आहेत त्यांच्या मार्फतच या प्रकल्पामध्ये सेजमध्ये एका बलाढ्य कंपनीने आपल्या जमिनी कवडी माल मोलाच्या भावामध्ये घेतल्या आणि आज पंधरा वर्ष प्रकल्प न झालेला असताना जेव्हा कायदा सांगतो की जमिनी परत द्याव्या लागतात त्यावेळेला आपल्याला त्या मिळाल्या नाहीत. मी फक्त आणि फक्त दीड वर्षामध्ये ते करून दाखवणार आहे आणि या जमिनी आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला परत मिळवून दाखवणार आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये रोजगाराची समस्या असताना आपल्या इथल्या कार्यकुशल कौशल्य असलेल्या ग्रामस्थांनी, युवकांनी काय केलं तर त्यांनी त्यांनी स्वतःच्या कौशल्याच्या जोरावर गणपती कारखाने काढले आणि पेणचं नाव जगभर त्यांनी केलेलं आहे. पण आज या गणपती कारखान्यांची काय परिस्थिती आहे, तुम्ही हमरापूर पासून दादर पर्यंत जा, गाडी किती वेळा थांबते, रस्ता नाही, रस्ता अरुंद आहे, पाणी पावसाळ्यामध्ये जागोजागी जमतं, जेव्हा मेन सीझन असतो गणपतीचा त्याच वेळेला पाणी रस्त्यांवरती जमतंय. अशा प्रकारचं दुय्यम दर्जाच्या पायाभूत सुविधा तिथे आहेत. विजेचा प्रश्न सातत्याने माझ्याकडे येत होता. इथले जे गणपती कारखानदार आहेत त्यांना सातत्याने या विषयावरती बाबा आमच्या इथे ट्रान्सफॉर्मर लावा, हे करा, ते करा, पण आमचा सीझन चालू आहे त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करा. ज्यांना शासनाने काहीच दिलं नाही, ज्यांना शासनाने बिलकुल कुठलीच मदत केली नाही, त्यांनी स्वतःच्या कौशल्यावरती जे उभं केलंय त्याला देखील जी थोडीफार मदत करायला पाहिजे ती शासनाकडनं आजपर्यंत झाली नाही, इथल्या नेतृत्वाकडनं झाली नाही. मी तुम्हाला आज कबूल करतो, आजपासून अडीच वर्षामध्ये, आजपासून दोनच वर्षामध्ये मी म्हणेन की गणपती कारखान्यांचं क्लस्टर डेव्हलपमेंट आपण सुरू केल्याशिवाय थांबणार नाही. ही माझी चौथी कमिटमेंट आहे. आज आपल्या इथली एक गंभीर समस्या आहे. काय समस्या आहे? पेण विधानसभा मतदारसंघामध्ये पेण तालुका आहे, सुधागड तालुका आहे, रोह्याचा बहुतांशी भाग आहे. आपण पाहता रायगड जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या कंपन्या, कारखाने हे आपल्या मतदारसंघामध्ये आहेत आणि त्यांची मोनोपॉली काय? त्यांची मोनोपॉली आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. ते शासनाने दिलेले कायदे देखील पाळत नाहीत. जो अधिकार आमचा स्थानिकांचा आहे, प्रकल्पग्रस्तांचा आहे, तो आम्हाला ते देत नाहीत. येत्या अडीच वर्षामध्ये हे मोडल्याशिवाय मी थांबणार नाही. मोनोपॉली संपूर्णपणे नष्ट करू आपण. याच्यामध्ये होणारे फायदे आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. हजारोचे संख्येने तिथे रोजगार उपलब्ध होईल. अनेकांना या कारखान्यांमध्ये सुयोग्य पद्धतीने कॉन्ट्रॅक्टर उद्योजक बनता येईल. आपल्या इथे असे बलाढ्य कारखाने, एकेका कारखान्याचा तुम्ही वर्षाचा टर्नओव्हर ऐकलात पन्नास हजार कोटी, पन्नास हजार कोटीचा टर्नओव्हर आणि नवीन हजार एकरचं जे ॲक्विजिशन करतायत त्याच्या जमिनीचा खर्च किती? तर आज त्यांनी दिलेला रेट पाहिला तर तुम्हाला साधारणपणे आठशे कोटी पण देत नाहीयेत ते. म्हणजे ते त्यांच्या चार दिवसाची कमाई पण आपल्याला शेतकऱ्यांना द्यायला तयार नाही, वर्षातल्या फक्त चार दिवसाची. ही गंभीर समस्या आहे की नाही? त्याच्यामुळे ही मोनोपॉली आपण तोडणारच येत्या अडीच वर्षामध्ये. मी सातत्याने एका विषयावरती बोलत आलेलो आहे, तो म्हणजे जे स्वप्न मी उराशी बाळगून काम करत होतो, राजकारणाशी कुठलाही संबंध नसताना, ते हे होतं जी दयनीय अवस्था आपण आज नवी नवी मुंबईमध्ये पाहतो. आपल्या समाज बांधवांच्या जमिनी सिडकोनी घेतल्या, आज विकास केला तिथे मोठे मोठे रस्ते दिसतात, टावर दिसतात, सगळं काही पाहायला मिळतं, पण आपला समाज बांधव पाहायला मिळतो का? तर तो मिळत नाही. त्याची दुरावस्था झाली आहे. काय झालंय? त्याला दहा वीस तीस हजार रुपये रुपये एकर नि त्या वेळेला रेट मिळाला. आज परिस्थिती काय? आज सिडको एखादा प्लॉट विकते तीनशे कोटी रुपये एकरनी विकला जातो. फायदा कोणाला? परप्रांतीय विकासकांना, भांडवलदारांना, शासनाला, प्रशासनाला. आपले समाज बांधव काय करतात? तर सुशिक्षित युवक, ग्रॅज्युएट युवक रिक्षा चालवतायत, महिला मोलकरणीची कामं करतात आणि आपले ज्येष्ठ ज्या शेतामध्ये त्यांची आधी शेती होती, जिथे बिल्डिंग बनले तिथे वॉचमॅन म्हणून काम करतात. ही दयनीय अवस्था जी नवी मुंबईमध्ये झालेली आहे, ती दयनीय अवस्था जी आहे त्या अवस्थेमध्ये माझं सातत्याने एकच म्हणणं होतं की याच्यामध्ये एकच पर्याय, आपण आपल्या समाजाचे स्वतःचे विकासक बनवले पाहिजेत, स्वतःचे बिल्डर बनवले पाहिजेत. का तर आज नवी मुंबईमध्ये कोणालाही विचारा बिल्डर कोण आहे, तर कोणीतरी परप्रांतीय शहा पटेल, चौथी पास, आठवी पास अशिक्षित लोक येतात आणि आपल्या जमिनीवरती विकासक बनवून कोट्यावधी रुपये कमवतात. ही जी काही परिस्थिती आहे, हे जे काही निर्माण झालंय त्याचं कारण काय? तर तिथल्या शासनाने, नेतृत्वाने याच्यावरती काम केलं नाही. आज मला ग्वाही द्यायची आहे, आजपासून तीन वर्षामध्ये एक हजार आपले बिल्डर उद्योजक बनवल्याशिवाय आपण थांबणार नाही. एक हजार आपल्या समाजाचे का बनवायचे आपल्याला? आपण एकदा आपले एक हजार बिल्डर बनवले ना, त्याला बघून त्याच्या पुढचे दहा बनतात. संपूर्ण आपल्या समाजाची भविष्याची दिशा आपल्याला बदलायची, त्याच्यासाठी हे गरजेचं आहे आणि तीन वर्षामध्ये आपण हे करणार. ही माझी सहावी कमिटमेंट होती. त्यानंतर मी सातत्याने बोलत आलेलो आहे, आज पेण विधानसभा मतदारसंघामधला निम्म्याहून अधिक भाग हा दुर्गम आहे. पेणचा पूर्वेचा भाग बघा, हेटवणे धरण आहे, भोगावती नदी आहे, कालवे वाहत आहेत, अतिशय सुजलाम सुफलाम, छोट्या छोट्या टेकड्या, कुठेही बघायला फिरायला जा, फार्म हाऊस एकदम युरोपला गेल्यासारखं वाटतं. पण परिस्थिती काय? तिथल्या ग्रामस्थांना रोजगार नाही, मोलमजुरी करावी लागते. कोणी आजवर या विभागामध्ये रोजगारावरती काम केल्याने आपले आत्ताचे नवनिर्वाचित खासदार देखील त्या विभागात नाहीत. आजवर कुठल्याही रोजगाराची स्कीम तिथे झालेली नाही. माझं एकच ध्येय आहे, या संपूर्ण विभागामध्ये सुधागड तालुका पण तुम्ही पाहिलात, रोह्याचा पण जो दुर्गम भाग पाहिलात, कुठल्याही गावात जा पन्नास टक्केहून अधिक घरांना टाळा आहे. तिथले ग्रामस्थ शहरांमध्ये दुसऱ्या हॉटेलमध्ये दुय्यम दर्जाचा रोजगार करतात. का? तर त्यांना रोजगाराची संधीच इथे उपलब्ध नाही. आपल्याला ह्या संपूर्ण विभागामध्ये agro tourism, medical tourism, institutional project, hospitality project असे प्रकल्प जे पर्यावरणाची कोणतीही हानी न करता लाखोच्या संख्येने रोजगार निर्माण करतील आणि आपल्या प्रत्येक स्थानिक मुलाला रोजगार मिळेल, अशा प्रकारचे प्रकल्प आपण येत्या साडेतीन वर्षामध्ये या विभागामध्ये चालू करून दाखवणार आहोत.
माझा आठवा मुद्दा मी सांगेन तुम्हाला की मी अनेक वाड्या वस्त्यांवरती गेलो. कुठल्याही आदिवासी समाजाच्या बांधवाशी चर्चा करा, त्यांची व्यथा त्यांच्या डोळ्यामध्ये दिसते. रस्ते झालेले नाही, घरकुल झालेलं नाही, आज त्यांची दयनीय अवस्था आहे, रोजगार मिळत नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कोणीही त्यांचा हात धरायला तयार नाही. फक्त नेत्यांचं एकच काम, व्यसना आहारी समाजाला घाला आणि त्यांच्या प्रश्नांपासून त्यांना दूर ढकला. मी येत्या चार वर्षामध्ये किमान एक हजार घरकुल बांधून दाखवेन, किमान एक हजार, किमान एक हजार. त्या पुढचे एक महत्वाचा विषय आहे ज्याच्याविषयी मला वाटतं इथल्या काही मान्यवरांनी भाष्य केलं, जो गेले तेरा चौदा वर्ष इथे प्रलंबित आहे आणि तो महत्वाचा आहे की जेव्हा एखाद्या प्रकल्पामध्ये ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना विस्थापन करावं लागतं आणि विस्थापनाचे विविध इतिहास तुम्ही ऐकलेले असतील. आज खारघर सारख्या ठिकाणी कोयना धरणवाले लोक आहेत, पुन्हा सिडकोनी त्यांची जमीन घेतली, त्यांची काय दयनीय अवस्था झाली हे सगळ्यांना माहिती आहे. आज बाळगंगा सारखा प्रश्न आपल्या इथे आहे. आज कोर्टाने काही मोजक्या लोकांना न्याय दिलेला आहे, पण अनेक लोक याच्यामध्ये अजून देखील बाधित आहेत. त्या सगळ्यांना मी समान न्याय मिळवून देईन, समान न्याय. आजपासून माझी कमिटमेंट आहे. आणि शेवटची आणि महत्वाची कमिटमेंट, आपण इथे पाहू शकता की या सभेला अनेक युवक आहेत. आज आपल्या इथे साधारणपणे बावीस पंचवीस वयोगटापासून तीस पस्तीस वयोगटामध्ये असणारे युवक किती आहेत तुम्हाला संख्या माहिती आहे का? एक साधारणपणे पंधरा ते हजारच्या आसपास युवक आहेत या संपूर्ण मतदारसंघामध्ये, पंधरा ते वीस हजार युवक ज्यांना नोकरी हवी आहे, ज्यांना रोजगार हवा आहे. मी आधीच्या काही मुद्द्यांमध्ये रोजगार निर्मितीविषयी बोललोच आहे, पण या सगळ्यांच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला कबूल करतो, ज्याचे आकडे माझ्याकडनं लिहून घ्यायचे, झालं नाही तर पुढच्या वेळेला मला संधी नाही दिली तरी चालेल, झालं नाही संधी नाही द्यायची. पाच हजार लोकांना मी पाच हजार युवकांना जॉब मिळवून देणार म्हणजे देणार ही कबुली करतो. पाच हजार जॉब पाच वर्षामध्ये म्हणजे काय होतो हिशोब? वर्षाला दिवस काय आहेत ते मोजता येतात.
प्रत्येक जण मोजू शकतो, दिवसाला किती होतात ते मोजा. कोणी करू शकतो का ही गोष्ट? मी करून दाखवणार. आणि आज कबुली देतो, नाही केलं तर पुढच्या वेळेला संधी द्यायची नाही. आज कबुली देतो, पाच वर्षामध्ये पाच हजार जॉब, आपल्या पाच हजार युवकांना जॉब मिळवून देणार म्हणजे देणार. हे जे दहा मुद्दे मी सांगितलेत हे माझं या मतदारसंघातलं प्रमुख विजन आहे आणि ते मी स्थापन केल्याशिवाय थांबणार नाही. आजपर्यंत मी पंधरा ते अठरा तास दिवसाला काम करतो, आज देखील करतो, उद्या देखील करणार आहे. या सगळ्या गोष्टी घडवून दाखवणार आहे. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेण तालुका सर्वात जास्त प्रगत झाल्याशिवाय थांबणार नाही आपण. तुम्ही नवी मुंबई देखील विसरून जाल. नवी मुंबई शहर ज्याला जगातलं सर्वात सुनियोजित शहर म्हटलं जातं, त्याला तुम्ही पाच वर्षामध्ये विसरून जाल. अशा प्रकारची विकास कामं मी येत्या पाच वर्षामध्ये करून दाखवेन, ही कबुली देतो. मी इथे राजकारणासाठी आलो नाही, मला राजकारण समजत नाही, मला एकच गोष्ट समजते, काम. मी काम करून दाखवणार आहे आणि कोणीही कधीही माझ्याकडे कामाच्या अपेक्षेने या, मी काम ते केल्याशिवाय थांबणार नाही. या पाच वर्षामध्ये आपण काया पालट करून दाखवू, जे गेल्या वीस पंचवीस वर्षात झालं नाही ते येत्या पाच वर्षामध्ये करून दाखवू, ही कबुली देतो. आज इथे मगाशी भाईंनी उल्लेख केला की आत्तापासून काही तास बाकी आहेत अजून, जर जे स्वतःला या विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार समजतायत त्यांना इच्छा असेल तर येऊन पंधरा मिनिटं, फक्त पंधरा मिनिटं माझ्यासोबत चर्चेला समोर बसा आणि या मुद्द्यांवरती बोलून दाखवा. सगळी जनता समोर ऐकेल, आपण लाईव्ह टेलिकास्ट करू शकतो, लोकांना समजेल की कोण खरोखर काम करणार आहे आणि कोण खरी दिशा देणार आहे. त्याच्यामुळे आज या सगळ्या विषयांमध्ये, या सगळ्या मुद्द्यांमध्ये आपल्याला ही दिशा पाहायला हवी. आज इथे शहरामधले देखील अनेक प्रश्न आहेत जे माझ्या ध्यानात आहेतच, की मगाशी भाईंनी देखील सांगितलं की पेण शहरामध्ये नियोजनबद्धतेचा अभाव सातत्याने पाहायला मिळतो. तुम्ही कुठेही जा, रस्ते इतके अरुंद आहेत की आपल्या गाडी देखील टाकता येत नाही. इथे नियोजन हवंय. आज तुम्ही इथे जे इतर उद्योग आहेत, म्हणजे इथे तुम्ही पाहाल की मिनी डोअर असोसिएशन, मी नुकताच काही लोकांशी चर्चा केली, त्यांचे देखील अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. बहुतांशी गावामध्ये परिचित लोक हा व्यवसाय करतात, का तर दुसरे व्यवसाय तसे उपलब्ध नाहीत, आणि त्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यावरती देखील मी काम करणार आहे. या सगळ्या धोरणांमध्ये जी गोष्ट गरजेची आहे ती हीच आहे की मगाशी भाईंनी जसं सांगितलं की खरोखर विधान भवनामध्ये जर कोणी प्रश्न मांडू शकतो, जर कोणी कायदा समजू शकतो, जर कोणी तांत्रिक गोष्टी समजू शकतो आणि गोष्टी करून आणू शकतो आणि जनसामान्यांना न्याय मिळवून देऊ शकतो, तर तो आजचा उमेदवार मी स्वतःच आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांना मी ग्वाही देतो आणि आज आपल्याला थांबून जमणार नाहीये. वीस तारखेला बॅलेट पेपरवरचं शिट्टी समोरचं चौथ्या नंबरचं बटन दाबून आपण इतिहास घडवूया आणि या संपूर्ण मतदारसंघाचं भवितव्य घडवूया. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.